चंदगड मतदारसंघावर शिवाजीराव पाटील यांची विजय पताका, दणदणीत विजय, जनतेला विकासापर्यंत घेऊन जाणार शिवाजीराव पाटील यांचं वक्तव्य. महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही परस्पर विरोधी आघाड्यांमध्ये इच्छुक उमेदवारांची बंडखोरी प्रकर्षानं जाणवलेल्या चंदगड मतदारसंघावर महायुतीचे बंडखोर अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांच्याच विजयाची पताका अखेर जनतेनं फडकावली. मतमोजणीच्या प्रारंभापासून शेवटपर्यंत शिवाजीराव पाटील आघाडीवर होते. दोन्ही आघाड्यांमध्ये बंडखोरीचे रंगतदार आणि लक्षवेधी प्रकरण घडल्यामुळे कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष या चंदगड मतदारसंघावर होतं. निवडणुकीच्या निकालाकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष होतं. महायुतीतील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार राजेश पाटील यांचा चोवीस हजार एकशे चौतीस इतक्या मताधिक्यानं दारुण पराभव झाला, तर महायुतीचे बंडखोर अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांचा दणदणीत विजय झाला. शिवाजीराव पाटील यांना चौऱ्याऐंशी हजार दोनशे चोपन्न तर राजेश पाटील यांना साठ हजार एकशे वीस मतं मिळाली. शिवाजीराव पाटील यांनी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राजेश पाटील यांनी केलेल्या पराभवाचा वचपा काढल्याची चर्चा सुरू आहे. निवडणूक निर्णय अधिकारी एकनाथ काळबांडे यांच्या मार्गदर्शनाखाली मतमोजणी पार पडली. विजयी उमेदवार शिवाजीराव पाटील यांना निवडणूक अधिकारी एकनाथ काळबांडे यांनी निवडीचं प्रमाणपत्र सायंकाळी प्रदान केलं. माजी आमदार राजेश पाटील यांनी आमदार शिवाजीराव पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. गळ्यातील भाजपाचे मफलर दाखवत आपली पुढील वाटचाल भाजपाबरोबरच राहील असं शिवाजीराव पाटील यांनी मतमोजणीच्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विजय उमेदवार शिवाजीराव पाटील यांच्या समर्थकांनी गुलाल फटाके वाजवून आनंद साजरा केला. गावोगावी उशिरापर्यंत त्यांच्या मिरवणुका सुरू होत्या. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या डॉक्टर नंदिनी बाभुळकर यांना मात्र तिसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यांना धक्कादायक पराभवाला सामोरं जावं लागलं. तर विधानसभेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब कुपेकर, माजी आमदार संध्यादेवी कुपेकर यांनी यांची कन्या असल्यानं जनतेची सहानुभूती त्यांना मिळेल ही अपेक्षा फोल ठरली. महाविकास आघाडीचे बंडखोर अपक्ष उमेदवार अभि उर्फ विनायक पाटील यांना चोवीस हजार पाचशे ब्याऐंशी मतं मिळाली, तर जनसुराज्यचे उमेदवार अथर्व दौलत चेअरमन मानसिंग खोराटे यांना बावीस हजार एकशे सात मतं मिळाली. चंदगड विधानसभा मतदारसंघातून एकूण सतरा उमेदवार होते. आमदार राजेश पाटील, शिवाजीराव पाटील, डॉक्टर नंदिनी बाभुळकर, अप्पी पाटील, मानसिंग खोराटे अशी पंचरंगी लढत झाली. मतमोजणीत पहिल्याच फेरीत बंडखोर अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांनी दोन हजार सातशे पस्तीस मतांनी सलामी दिली. या ठिकाणी आमदार राजेश पाटील यांना एक हजार सातशे दहा मतं मिळाली. त्यानंतर प्रत्येक फेरीत शिवाजीराव पाटील यांचं मताधिक्य कायमच राहिलं. सामान्य नागरिक जागरूक झाल्यानं आपल्याला विजय मिळाला. यापुढेही अशाच निवडणुका होतील. चंदगडच्या विकासाचं व्हिजन पाहून लोकांनी आपल्याला विजयापर्यंत पोहोचवलं. राजकारण आता संपलंय. चंदगडच्या जनतेला विकासापर्यंत घेऊन जाणार आहे. निवडणुकीत जे बोललं ते करून दाखवणार असून आपण भाजप बरोबरच राहणार असल्याचं शिवाजीराव पाटील यांनी सांगितलं. गावागावात विकास काय असतो हे आपण दाखवून देणार असल्याचं ते म्हणाले. तर सर्वांना सोबत घेऊनच वाटचाल करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. Anveshan Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.
विजयाचं श्रेय आमची लाडकी बहीण, आमचे लाडके फौजी आमचे सर्व युवा आणि आमचे सर्व शेतकरी कुटुंब आणि सर्व पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते सक्रियपणाने आणि आदरणीय अण्णा, अण्णांचं कुटुंब आणि आमचे सगळेच कार्यकर्ते सहकारी जीवाचं रान केलं. आणि ही लढाई ही आपल्या नेत्यांची नव्हती, ही लढाई जनतेने हातात घेतली लढाई होती. म्हणून या नेत्याला आमचं मी श्रेय देणार नाही. कारण सगळ्या तळागाळातून सगळे कुटुंबाच्या म्हणजे गावाच्या गावामध्ये निर्णय घेतला की आता बदल हवा आहे, घराणेशाही थांबवा आणि सामान्य कुटुंबातला एक शेतकरी मुलगा आमदार होतोय त्याला करण्यासाठी त्यांनी हातात घेतली लढाई आहे. आणि या लढाईमध्ये अख्खे मुंबईकर, पुणेकर, रायगड, ठाणा आणि गोवेकर आणि जेणेकरून जे बाहेर गुजरातमधून काय दिल्लीवरून पण सर्व आले. आणि सगळ्यात म्हणजे एक आनंदाची गोष्ट म्हणजे की देशाच्या राजकारणामध्ये आज पहिल्यांदा जय जवान जय किसान जो आपण लालबहादूर शास्त्रींची घोषणा केली होती त्या घोषणेच्या आधारावरती आपण ते एक संघ राहिलो आणि आज संघ परि आपला पूर्ण सेना सेना परिवार पूर्ण एकजुटीने ताकदीने काम करत राहिला आणि गावागावात त्यांची एकजूट दिसली. आणि त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी, आमचे कार्यकर्ते सर्व सहकारी त्यांच्याबरोबर काम करायला लागले आणि एकजूट म्हणून आम्ही हा सगळ्यांचा विजय, सगळ्यांची मेहनत आहे याच्यामध्ये. रक्तानंच भाजपमय आहे, यामध्ये काय विषय नाही आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा हा विजय आहे आणि कार्यकर्ते आपला पुढे भविष्यात एक संघ राहायचा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की पन्नास वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी फक्त आश्वासन देतात आणि घोषणा करतात आणि काही कामच नाही. आणि साधं उदाहरण तुम्हाला म्हटलं की आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते आज परमाण्णा पाटील साहेबांच्या नंतर एक विकास कामं म्हटलं तर धरणं आणि तलाव जर झालं नसती तर आमच्याकडे आम्हाला भयानक परिस्थिती आली असती आणि आमचा तालुका हा मागास ठेवला. तर आज मी तुम्हाला सांगतो, आज विकासाच्या बाबतीत आज केंद्रातली सत्ता, आज राज्यातली सत्ता आणि चंदगडची सत्ता ही जनतेची सत्ता आहे. सगळे जनतेचे प्रत्येक कार्यकर्ता आमदारकीच्या भूमिकेमध्ये. मी फक्त आमदारला फक्त एक एक लेबल असेल तर प्रत्येक कार्यकर्ता आमदारकीच्या भूमिकेमध्ये खूप खुशी आहेत आणि त्या ताकदीने सर्व मतदारसंघामधला पिंजून काढायचं आहे आणि सगळी कामं करायची आहेत. पहिला तर पहिला रोजगार, आता मला अर्जंटली हा रोजगार एक दोन महिन्यामध्ये रोजगार मेळावा घ्यायचा आहे. त्या माध्यमातून वीस पंचवीस हजार जेवढा होईल तेवढा आपण एक शंभर एक कंपन्या घेऊन आणि आदरणीय सरकारच्या माध्यमातून एक मोठा मेळावा घेऊन तो एक संपवायचा आहे. आपण घोषणा केली होती की जानेवारीमध्ये मध्ये मुलींच्या आणि मुलांची शाळेच्या आणि कॉलेजच्या बसेस आपला तो पण वाटा आज मिलिटरी सर्व देश सेवामधून आल्यानंतर आज त्यांनी खांद्यावर घेतला. मी एवढं चांगलं काम करतो तर बाबा आम्ही पण ह्याच्यात सहभागी होतो म्हटले, आज त्यांनी खांद्यावर घेतले. तो विषय आता जानेवारी महिन्यामध्ये जे बोललो ते आपण करून दाखवतो. आज आमचे गड किल्ल्यामधून पाच पाच किलोमीटर ज्या महिला वर्गा मुली आमच्या चालून येतात, विद्यार्थी येतात, त्यांची ती विटंबना थांबेल आणि ही सुरुवात करतो.
भाऊ, आता अ, वरती महायुतीचं सरकार आलंय, तर काय व्हिजन आणि काय उद्दिष्ट घेऊन चाललाय तुम्ही पुढे?
आपल्याला जे जे आपण जे मी पुस्तक प्रकाशन केले त्यामध्ये कुठलंही पद नसते वेळी जेव्हा मी एकशे तीन कोटीचा विकास निधी आणू शकतो आणि तीनशे दहा गावापैकी एकशे पन्नास गावात विकास निधी आणू शकतो आणि त्याचबरोबर चौदाशे कोटीचा विकास निधी काजू बंडत आणू शकतो. तर आता काय, आता सगळ्यांनी जनतेने पद दिलेलं आहे आणि जनते मनात आहे, त्यांच्या मनातला विकास आपल्याला करून दाखवायचा आहे.
आता वरती कुठलं पद मिळण्याची शक्यता आहे का, अपेक्षा आहे का?
आपण भारतीय जनता पक्षामध्ये एक लक्षात घ्या, अपेक्षा व्यक्त केला की काही भेटत नाही आणि अपेक्षा नसला की मग ते शोधून शोधून देतात. पक्षामध्ये समाधान आहे मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आदरणीय जे पक्ष वरिष्ठ काय घेतील त्याच्यामध्ये निर्णय घेतील.
भाऊ, चंदगडला मंत्रिपदाची गरज आहे.
आणि आम्हाला वाटतंय असं की पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील त्याच्यावरती अवलंबून आहे ना. आज अण्णांच्या नंतर आमच्याकडे एक मंत्रिपद नाही भेटलं तर आपल्याला खंत येते, कारण पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील आपण त्याच्यामध्ये बोलणं योग्य नाही आहे.
ठीक आहे, ओके ओके.